जुलै 2022ला राहुल गांधी कर्नाटकच्या चित्रदुर्ग जिल्ह्यात होते. तिथं श्री जगद्गुरु मुरुघराजेंद्र विद्यापीठात त्यांनी लिंगायत धर्माची दीक्षा घेतली. यानंतर 10 महिन्यांनी कर्नाटक विधानसभेच्या निवडणुका आल्या. ऑगस्ट 2023ला कर्नाटक विधानसभेचा निकाल लागला. कॉंग्रेसनं भाजपचा सुपडा साफ केला. या विजयामागे अनेक गणितं असतील, अनेक फॅक्टर असतील. सरकारविरोधी लाट, मुख्यमंत्री ऐनवेळा बदलणं, ते अगदी भ्रष्टाचाराचे आरोप. मात्र यातला एक फॅक्टर दुर्लक्षित करून चालणार नाही, तो म्हणजे लिंगायत मतांचा. लिंगायत धर्माची दीक्षा घेतल्यानंतर लिंगायत बहुल कर्नाटकात कॉंग्रेसची एक हाती सत्ता आली. राजकीयदृष्ट्या लिंगायत आयडेंटिटीविषयी हा समाज किती सामर्थ्यशील आहे हेच यावरून कळतं. अशात महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्यात. सगळं फुटेज मराठा आणि ओबीसी नेते खातेत, मात्र टीव्हीच्या पडद्याआड सुरू असलेल्या चर्चा पुढे आणल्या पाहिजेत. तेच काम आम्ही करतोय. मराठा ओबीसी वादात लिंगायतांच्या प्रमुख मागणीकडे दुर्लक्ष होतंय. ही मागणी राज्यात सत्तापालट करू शकते. ही मागणी नेमकी कोणती आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लिंगायत संप्रदाय की धर्म हा वाद जुना आहे. कर्नाटकात लिंगायतांना स्वतंत्र धर्माची मान्यता आहे, म्हणून कर्नाटकाच्या संदर्भाने बोलताना लिंगायत धर्मी असाच उल्लेख केला पाहिजे. कर्नाटकासह महाराष्ट्र, तेलंगणा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि केरळ या राज्यात लिंगायत समुदायाचे लोक आढळून येतात. कर्नाटकात लिंगायतांची संख्या ही 16% आहे. लिंगायत बहुल कर्नाटकात 6 वर्षांपूर्वी मोठी घटना घडली. तत्कालीन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी मोठा निर्णय घेतला. लिंगायत आणि वीरशैव समाजाला स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता दिली. राज्यात लिंगायतांची टक्केवारी 6% असल्याचं सांगितलं जातं. 2014 पासून 40 लिंगायत संघटना या मागणीसाठी झगडा देत आहेत. 2011 मध्ये जनगणना झाली तेव्हा लिंगायत धर्माची स्वतंत्र धर्म म्हणून गणना झाली नव्हती. लिंगायतांमधलं 21 पोटजाती ओबीसीमध्ये टाकण्यात आल्या होत्या. मात्र लिंगायत नोंदींमुळे आरक्षणाच्या लाभात तांत्रिक अडचणी येतात, त्या देखील सरकारने सोडवलेल्या नाहीयेत. तेव्हापासून महाराष्ट्रात वेळोवेळी आंदोलन होत आहेत. महाराष्ट्रातील लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता हवी आहे. 2022, 2023 या दोन्ही वर्षी ठिकठिकाणी आंदोलनं झाली. लिंगायत समाजाने आझाद मैदान गाठलं होतं, तिथेही मोठं आंदोलन केलं. नंतर मराठा आरक्षणाची मागणी चर्चेत आली. लिंगायत समाज आंदोलनापासून दूर केला. मात्र सोलापूर आणि कर्नाटकच्या सीमावर्ती भागात या मागणीचा अंडरकरंट मोठा आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात लिंगायत समाज निर्णायक भूमिकेत आहे. वारंवार लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माची मागणी मिळावी यासाठी आवाज उठवण्यात आला. महायुती सरकारकडून काही प्रतिसाद मिळाला नाहीये. भारताच्या एकूण लोकसंख्येत हिंदूंची टक्केवारी ही मोठी आहे. असं असलं तरी ती वाढण्याऐवजी घटते. 1950 ते 2015 या काळात हिंदूंची लोकसंख्या 7.82% घटली आहे. 84.68% हिंदूंची टक्केवारी 78.6% आली.
दुसरीकडे मुस्लिम टक्केवारी वाढली. 1950 मध्ये 9.84% भारतीय लोकसंख्या मुस्लिम होती. ती 2015 पर्यंत 14.9% पोहोचली. एकूण 4.25% मुस्लिम लोकसंख्या वाढली. 9 मे 2024 ला ही बातमी प्रसिद्ध झाली. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेने एक संशोधन केलं. त्याचा अहवाल मांडताना ही माहिती समोर आली आहे. आता तुम्ही म्हणाल की लिंगायतांची स्वतंत्र धर्माची मागणी आणि हिंदूंची लोकसंख्या घटणं यात परस्पर संबंध नेमका काय आहे? तर संबंध आहे. लिंगायतांमुळे हा आकडा घटलेला नाही. मात्र लिंगायत समुदायाने स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता मिळवल्यास हिंदूंच्या टक्केवारीत आणखी मोठी घसरण होऊ शकते. 2014 पासून हिंदुत्व राजकारणाच्या केंद्रस्थानी आले. मुस्लिमांची वाढती लोकसंख्या नेहमीच RSSच्या व्यासपीठावर चर्चेचा विषय असते. हिंदूंनी जास्तीची मुलं जन्माला घालावीत असे सल्ले हिंदुत्ववादी नेत्यांनी जाहीर मंचांवर दिल्याचं आपण पाहिले. अशात लिंगायतांचा मोठा वाटा स्वतःपासून वेगळा करण्याचा मूड हिंदुत्ववादी पक्षांचा आहे. शिवाय मराठा आणि ओबीसी वादाकडे सर्वांचं सध्या लक्ष आहे. लिंगायतांकडे मात्र दुर्लक्ष होतंय. आरक्षण वादात महाराष्ट्र पुरता ढवळून निघतोय. सरकारकडून मिळणाऱ्या सवलती जीवन सुखकर करतील अशी आशा आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या समाजांना आहे. धार्मिक अल्पसंख्याकांना विशेष सवलती मिळतात. अल्पसंख्याकांना मिळणाऱ्या आरक्षणाचा लाभ इथं महत्त्वाचा आहे. लिंगायत समूहातील काही उपजाती ओबीसीमध्येही आहेत. मात्र दाखल्यांवर लिंगायत नोंद त्यांच्यासाठी अडचणीची ठरते. त्यांना सवलती मिळत नाहीयेत. सरकारने यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न देखील केलाय. जैन धर्माने काही वर्षांपूर्वी स्वतंत्र धर्माची मान्यता मिळवली होती. देशात शीख, बौद्ध आणि पारसी सारखे स्वतंत्र धर्म आहेत. धर्म म्हणून मान्यता मिळण्यासाठीच्या सर्व पात्रता लिंगायत समुदाय पूर्ण करतो असे त्यांचे धर्मगुरू सांगतात. 12व्या शतकात बसवेश्वरांनी लिंगायत धर्म स्थापन केला. वैदिक धर्माच्या रूढी परंपरा नाकारल्या, जात व्यवस्था नाकारली, स्त्रियांना समानतेची वागणूक देण्याचा संदेश दिला. स्वतंत्र धर्माचे सर्व निकष लिंगायत समाज आज पूर्ण करतो. स्वतंत्र धर्माची मान्यता मिळाल्यानंतर बसवेश्वरांचा विचार ताकदीने पुढे जाईल असे लिंगायत धर्मगुरू सांगतात. विधानसभेच्या निवडणुकीत लिंगायत समुदाय प्रभाव टाकेल का? राज्याची समीकरणं बदलतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.